चाललो कायसाठी माहीत आहे? हे फक्त हे आणलेले रोप, हे सफरचंदचं लावेल तर आहे, पण हे खाडे आहेत की नाही, खाडे याच्यात आहे की नाही, याच्यात पाहिजेत ना. आणू का बकेट आणू का? बरं आणतो. तुला त्यासाठी म्हटलं सुजा भरून घे रे, तू ऐकायला तयार नाहीस. मला माहीत आहे ना कॅन पाहिजे. हे बघा खाडा पडलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा आमचे भाऊचं संपलेलं आहे, तिथं थांबले दोघं भाऊ. हे बघा एकाच्या का लय व्हिडिओ होतात भाऊ, एका व्हिडिओ काढला. टाका सुपू भाऊ.